नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आहे अर्चना. अर्चनाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवायला घेणार आहोत अख्खा मसूरची उसळ. छान मस्त अशी सरसरीत उसळ बनणार आहे. एक 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होणार आहे. हे भिजवून घेतलेला मसूर आहे. मी एक टमाटो चिरून घेतले, एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि आलं लसणाची पेस्ट आणि थोडंसं काळं आणि लाल तिखट घेतलेलं आहे. 2-3 चमचे मी ऑइल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता कांदा घालून घेऊया. कांदा आपल्याला छान असा सुनारा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये टमाटो घालायचे आहे. जिरी मोहरी मी वापरली नाही. जिरी मोहरी आमच्या मुलांना आवडत नाही मसूरच्या याच्यामध्ये. हवं तर तुम्ही घालू शकता. कांदा आपला एकदम असा ब्राऊन गोल्डन रंग आलेला आहे त्याला. त्याच्यामध्ये आपण टमाटर घालून घेणार आहोत आणि थोडीशी आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. हळद घालून घेऊया. मीठ घातलंय थोडं मी. तिखट घालून घेऊया. मी तिखट घेतलेले एक चमचा घेतलेला आहे मी काळा मसाला आणि 1 चमचा घेतले लाल मसाला. तुम्ही हवं तर कमी जास्त करू शकता तिखटाप्रमाणे. आपण याच्यामध्ये हे भिजवलेला मसूर घालून घेऊया. मी जास्त वेळ भिजवला नव्हता, एक 2-3 तासच भिजवला होता हे. परतून घेतले, मस्त असा परतून घेतला. एक 5 मिनिट आपल्याला असंच वाफ यायला सोडून द्यायचंय. मी झाकून ठेवते आणि इकडं गरम पाणी करायला ठेवणार आहे. हां, मी बघू शकता, तर मी याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहे.
गरम पाणी घालून एक 5 ते 10 मिनिट मीडियम गॅसवरच शिजवून घ्यायचं आपल्याला, कारण की ह्याला जास्त वेळ लागत नाही. आपण मसूर भिजवून घेतलेला आहे त्यामुळे. बघा, आपली मसूर शिजवून झालेला आहे. मस्त मसूरची भाजी झाली आहे. आपण सर्व करायला घेऊ. मसूर सर्व करूया. काकडी, दह्याची वाटी आणि हिच्या जोडीला आपलं भरीत. मस्त अशी बाजरीची भाकरी. कशी वाटली थाळी आपल्याला, मला नक्की कळवा कमेंट्स करून.